तुम्ही SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाचे खातेधारक असाल तर तुमच्यासाठी दोन आनंदाच्या व दिलासा देणाऱ्या बातम्या समोर आल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे म्हणून जवळपास प्रत्येकालाच माहीत आहे. अलीकडेच गेल्या महिन्यात म्हणजेच जुलै महिन्यात बँकेला 70 वर्ष पूर्ण झाली आहेत. 1 जुलै 1955 रोजी देशातील सर्वात मोठी बँक SBIची स्थापना झाली होती. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या देशभरातील कोट्यावधी खातेदारांसाठी अनेक सेवा सुविधा पुरवते. अशातच SBI बँकेने आपल्या खातेधारकांना एक चांगली बातमी दिली आहे. खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन तेथील रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता याची गरज राहणार नाही, कारण भारतीय स्टेट बँकेने मोबाईलद्वारे पैसे ट्रान्सफर करणाऱ्या ग्राहकांकडून शुल्क घेणार नाही, म्हणजे चार्जेस घेणार नाही. SBI बँकेने जाहीर केले आहे की मोबाईल फंड ट्रान्सफरवरील SMS शुल्क माफ करण्यात आले आहे. म्हणजेच खातेदारांना आता ही सेवा मोफत मिळणार आहे. SBI बँकेचे ग्राहक कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय USSD सुविधेच्या मदतीने सहजपणे मोफत व्यवहार करू शकतील. भारतीय स्टेट बँकेने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून ही माहिती आपल्या खातेदारांना दिली आहे. SBI बँकेने आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे की ग्राहकांना आता पैसे पाठवणे, पैशांची विनंती करणे म्हणजे रिक्वेस्ट मनी, आपल्या खात्यातील बॅलन्स तपासणे, मिनी स्टेटमेंट पाहणे आणि UPI pin बदलणे यासह कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय, म्हणजेच खातेदारांना या सेवेसाठी कोणत्याही प्रकारचा एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागणार नाही. विनाशुल्क या सेवांचा लाभ घेता येणार आहे. USSD म्हणजे काय? USSD म्हणजे अनस्ट्रक्चर्ड सप्लिमेंटरी सर्व्हिस डेटा. सामान्यतः टॉक टाइम, बॅलन्स किंवा अकाउंटची माहिती तपासण्यासाठी आणि मोबाईल बँकिंग व्यवहारांसाठी वापरला जातो. ही सेवा फीचर फोनवरून काम करते आणि कोणताही SBI खातेदार या सेवेचा लाभ घेऊ शकतो. मात्र फीचर फोन वापरणाऱ्यांना या निर्णयाचा सर्वाधिक फायदा होणार आहे. आता SBI बँकेच्या खातेधारकांसाठी दुसरी चांगली बातमी. स्टेट बँक अर्थात SBI bank सर्व खातेधारकांच्या सुविधेसाठी सातत्याने प्रयत्न करत असते. आता बँकेच्या सेवा सुविधांचा लाभ मिळवण्यासाठी ग्राहकांना बँक शाखेत जाण्याची गरज राहणार नाही. खातेधारकांना आता आपल्या मोबाईल फोनवरच सर्व सेवांचा लाभ घरबसल्या मिळणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हणजेच SBI बँकेने मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया एक्स अकाउंटवरून ट्विट करून टोल फ्री नंबर जारी केले आहेत.
001234 आणि 18002100 या दोन क्रमांकावर कॉल करून SBI बँकेचे खातेदार मोबाईलद्वारे सर्व बँकिंग सेवांचा लाभ घरबसल्या घेऊ शकतील. एवढेच नाही तर रविवार व सुट्ट्यांच्या दिवशी देखील या सुविधेचा लाभ घेता येईल. या क्रमांकावरून खातेदारांना आठवड्याचे सातही दिवस 24 तास, रविवार व सुट्ट्यांच्या दिवशी देखील बँकिंग सोयीसुविधांची माहिती मिळेल. यामुळे तुम्हाला बँकेत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. SBI बँकेच्या या 18001234 आणि 18002100 टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्हाला अनेक सुविधा घरबसल्या मिळू शकतात. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँकेसोबतच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरूनच कॉल करावा लागेल. आता कोणकोणत्या सुविधा मिळणार? नंबर 1, तुमच्या खात्यातील बॅलन्स जाणून घेऊ शकता. याशिवाय तुमच्या शेवटच्या 5 व्यवहारांचे तपशील देखील जाणून घेऊ शकता. नंबर 2, जर का तुमचे ATM card म्हणजे डेबिट कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर ते ब्लॉक करू शकता व नवीन ATM कार्डसाठी रिक्वेस्ट देखील करू शकता. नंबर 3, TDS व व्याजाशी संबंधित माहिती देखील जाणून घेऊ शकता. नंबर 4, नवीन ATM कार्डचे डिस्पॅच स्टेटस देखील या क्रमांकावर कॉल करून जाणून घेऊ शकता. नंबर 5, या क्रमांकावर फोन करून तुम्ही ATM pin generate करू शकता. सोबतच चेकबुकचे डिस्पॅच स्टेटस देखील पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.